नमस्ते मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्राचा सप्ताह चालू आहे आणि लवकरच दत्त जयंती येणार आहे. येणाऱ्या चार डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती आहे आणि ज दत्त जयंतीच्या निमित्ताने घरोघरी दत्त महाराजांच्या काही ना काही सेवा घरोघरी महिला वर्ग जो असतो तो करत असतो किंवा पुरुषही करतात. काही जणांची एकवीस दिवसांची सेवा असते, काहींची अकरा जणांची असते किंवा काहींची तीन दिवसांची असते. ज्याच्या त्याच्या पद्धतीने आणि ज्याच्या त्याच्या वेळेनुसार जो तो दत्त महाराजांची सेवा या सप्ताहामध्ये करत असतो. तर काहींना बघा जॉबमुळे किंवा त्यांच्या ड्युटीच्या शेड्यूलमुळे इतकी सेवा करणं शक्य होत नाही, तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये जर आपण काही सेवा केल्या तर त्या खूप योग उपयोगी ठरत असतात, कारण या काळात दत्ततत्व जे असतात ते पृथ्वीवर सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर वास करत असतात आणि म्हणून आपल्याला दत्त जयंतीनिमित्त जे काही उपाय आणि सेवा जे आपण करतो त्याचं शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. या दत्त जयंतीनिमित्त अनेक महिला आणि पुरुषांनी दत्त मन दत्त महाराजांच्या आणि स्वामी समर्थांच्या एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या अनेक सेवा ज्या आहेत त्या त्यासुद्धा करत आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी संकल्पयुक्त सेवा केल्या आहेत तर त्यांच्या इच्छा देखील लवकरच दत्त महाराज पूर्ण करतील ही दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आता फक्त दत्त जयंतीसाठी चारच दिवस उरलेले आहेत. येत्या चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारच्या दिवशी या महिन्यातील दुसरा गुरुवार पण आहे आणि दत्त जयंती पण गुरुवारीच आलेली आहे. तर या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, तसेच योगायोगाने महालक्ष्मीचे गुरुवार पण आपले चालूच आहेत. त्यामुळे या दिवशी दुर्मिळ असा योग आहे. त्यामुळे आपल्याला आजपासून दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. हा एक अध्याय दत्त जयंतीपर्यंत वाचला तर तुमच्या जीवनातील कितीही मोठा शत्रू असू देत तो संपूर्णपणे नष्ट होईल. शत्रू हा स्वतः तुमची माफी मागेल. हा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुमच्या हाती येईल.
महंगाई बढ़ती जा रही है, भिंडी अब सौ रुपए किलो हो गई और प्याज का तो पूछो ही मत।
स्वामी तुम्हाला ते सुद्धा प्राप्त करून देतील. तर असा कोणता गुरुचरित्रातील अध्याय आहे जो आपल्याला दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे, कोणत्या वेळेत वाचायचा, कोणत्या नियमांचे पालन करायचे याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही सेवा अगदी दहा मिनिटात होणारी सेवा आहे.
आता काहींना वाटत असेल की सेवा करून काय उपयोग आहे, माझी संकटं तर कमी होणार नाहीत ना, किंवा बघा सेवा करून जर तुमची संकटं येणं बंद होईल असं नाही, पण जी संकटं येणारी आहेत ती नक्कीच कमी होतील. भक्ती करून संकट येणार नाही असं नाही, पण भक्ती करून संकटांचा वेग जो असतो तो नक्कीच कमी होतो. जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं असं होण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली पूर्ण इच्छा, विश्वास हा अतूट असायला पाहिजे. कोणतीही सेवा मी श्रद्धेने केली तर तिचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं. म्हणून आपल्याला ही सेवा श्रद्धेने करायची आहे. आता दत्त जयंतीनिमित्त अनेक जण एकवीस दिवसांची सेवा करत आहे, परंतु काही कारणाने बऱ्याच जणांना ते शक्य झालेलं नाही. तर मग काय करायचं? तर अजून दत्त जयंतीला चार दिवस बाकी आहेत आणि तुमच्याकडे अजूनही काही पर्याय आहे. या काही सेवा जर तुम्ही केल्या तर ते गुरुपण जे आहे ते मजबूत होणार आहे. कारण ज्यांच्या पाठीशी गुरुबळ असतं ते अत्यंत मजबूत अशी लोकं असतात, त्यांना कोणतीही अडचण त्यांच्यासमोर टिकू शकत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, परंतु त्या अडचणीतून त्या व्यक्तींना बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गही गुरु आपल्याला दाखवून देत असतात. आणि म्हणून गुरूंची कृपा आपल्यावरती होण्यासाठी आपल्याला जी सेवा आहे त्या करायच्या असतात. तर बघा, या सप्ताहामध्ये तुम्हाला अगदी तुम्ही व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून किंवा तीन दिवसाची किंवा नाही जमला तर कमीत कमी दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय अत्यंत पवित्र असून यामुळे तुमचा शत्रू जो आहे तो संपणार आहे. शत्रू तुमची स्वतः घरी येऊन माफी मागतील, इतका हा अत्यंत प्रबळ असा अध्याय आहे. हा गुरुचरित्र ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर चौदावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. जर तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नसेल तर जिथं तुम्हाला देवाची पुस्तकं वगैरे मिळतात त्या दुकानात जाऊन अगदी दहा ते बारा रुपयांना तुम्हाला हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय जो आहे ते छोटंसं पुस्तक मिळतं, ते तुम्ही घ्यायचं आहे. आणि हा अध्याय तुम्ही असं नाही की दत्त जयंतीपर्यंत, पण असंही रोज वाचला तरी तुमच्या आयुष्यातले संकट, अडचणी किंवा जे शत्रू असतील तुमची ते नक्कीच कमी व्हायला मदत होईल. तसंच आपल्या घरामध्ये जी ही निगेटिव्ह एनर्जी असते ती गुरुचरित्राच्या पारायणामुळे किंवा गुरुचरित्रातील कुठलाही अध्याय वाचला तरी तुमच्या घरातली निगेटिव्हिटी जी असते ती कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला शक्य होईल तर गुरुचरित्रातला जो मोठा अध्याय असतो सात दिवसाचं पारायण तुम्ही नक्की करा या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये. आणि जर शक्य होत नसेल तर कमीत कमी हा चौदावा अध्याय तरी तुम्ही वाचन करायचं आहे. तीन दिवस तुम्हाला जमत असेल तर तीन दिवस करा किंवा कमीत कमी एक दिवस दत्त जयंतीच्या दिवशी का असेना त्या दिवशी तुम्ही वाचायचा आहे. तर हा अध्याय कोणत्या वेळेत वाचायचा, तर तुम्ही सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरही वाचू शकतात किंवा सायंकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही हा अध्याय वाचू शकतात. म्हणजे सकाळी तीन वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही वाचू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या कालावधीत तुम्हाला हा अध्याय वाचायचा नाही. म्हणजे गुरुचरित्रातलं पारायण असो किंवा कोणताही गुरुचरित्रातला अध्याय जर तुम्ही वाचत असाल ते दुपार ते बारा ते साडेबारा या दरम्यान कधीही गुरुचरित्राचं पारायण करायचं नसतं. हा जो काळ आहे तो दत्तगुरू महाराजांचा भिक्षेचा काळ असतो, त्यामुळे बारा ते साडेबारा या दरम्यान वा पारायण जे असतं किंवा कोणताही अध्याय असो गुरुचरित्रातला तो वाचायचा नसतो. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकतात. ही सेवा करण्यासाठी तुम्ही सेम जे गुरुचरित्रातले नियम पाळतात तेच नियम तुम्हाला इथंही पाळायचे आहेत. सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवाऱ्यासमोर बसून पण तुम्ही हा अध्याय वाचू शकतात. हा अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला आसन घेणं जरुरी आहे. आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. एक नारळ तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा अध्याय तुम्ही ज्या दिवशी वाचाल त्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत असाल त्या दिवशी हा अध्याय तुम्ही वाचू नका. म्हणजे गुरुचरित्रातलं पारायण तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही आहे किंवा कुठलाही अध्याय तुम्हाला मांसाहार खाऊन किंवा त्या दिवशी बिलकुल करायचा नाही आहे आणि गुरुचरित्राच्या पोथीला किंवा पुस्तकाला सुद्धा हात लावायचा नसतो. हा एक नियम तुम्ही पाळला तरी खूप आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकतात. यामुळे तुमचे शत्रू तर दूर जातीलच, पण तुमच्या मुलांची प्रगती व्हायलाही मदत मिळेल. तुमच्या घरातली निगेटिव्हिटी जी असेल ती दूर व्हायला मदत मिळेल. अशा पद्धतीने हा खूप असरदार असा अध्याय आहे. याचं तुम्ही रोजही वाचन करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.